फर्स्ट और सेकंड का चैप्टर यही क्लोज. चल.
नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आराई गावात झाला एक भावपूर्ण देशभक्तीने भारलेला सोहळा. सरपंच दिलीप सोनवणे, माधव तात्या आहिरे, सुभाष सोनवणे, बाळासाहेब सोनवणे, संग्राम सावंत, भाऊसाहेब चौधरी, भाजपा तालुका उपाध्यक्ष कैलास पवार आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून सभागृहातील शहीद बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्याचवेळी स्वातंत्र्य संग्रामातील वीर क्रांतिकारकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याच ठिकाणी रक्षाबंधनाच्या निमित्ताने गावातील बहिणींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाकिटद्वारे रा- राखी पाठवण्याचा आगळावेगळा उपक्रम राबविला. एकाच दिवशी संस्कृतीचा सन्मान, बलिदानाची आठवण आणि बंधुत्वाचा संदेश आराई गावाने दिला. प्रखर न्यूजसाठी आराईहून कैलास पवार.